सिन्नर तालुक्याचे युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील दोन एकर जागेतील तळ्यात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे स्मारक आणि पूर्णाकृती पुतळ्यासह जॉगिंग ट्रॅक बनवून त्यास गोपीनाथ गड असे नामकरण करण्यात आले. त्याचा भव्य लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक अठरा मार्च रोजी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील दोन एकराच्या तळ्यात स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी युवा नेते उदय सांगळे व त्यांची पत्नी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे यांनी माजी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते भूमिपूजन केले होते. या भूमिपूजनास चार वर्ष पूर्ण झाली. या चार वर्षात युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून ज्या तळ्यात पाणी उपलब्ध होते त्यालाच आकर्षक रूप देऊन परिसरात जॉगिंग ट्रॅक बनवून मध्यभागी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवून त्यास गोपीनाथ गड असे नाव देण्यात आले. सदरील काम पूर्ण झाल्याने शनिवार दिनांक अठरा मार्च रोजी या कामाचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला. त्यास अनेक दिग्गजांना आमंत्रित करण्यात आले. त्यातूनच केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते गोपीनाथ गडाचा लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. त्यासाठी माजी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, बीडच्या खासदार प्रीतम मुंडे, केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार, पालकमंत्री दादा भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, खासदार हेमंत गोडसे, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार सुहास कांदे, आमदार हिरामन खोसकर, आमदार देवयानी फरांदे, आमदार नरेंद्र दराडे, माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार सुधीर तांबे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, ॲडव्होकेट हेमंत धात्रक आदींसह युवा नेते उदय सांगळे यांसह विविध पक्षातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी असंख्य मान्यवरांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमास राज्यभरातून मुंडे समर्थक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसारसह समाधान आव्हाड.
आज साहेबांचा हा पुतळा आणि लोकार्पण सोहळा होत असताना या सिन्नर तालुक्यात नांदूर शिंगोटे या गावी मुंडे साहेबांचं स्मारक उभं राहिलं. साहेबांची जन्मभूमी बीड आणि परळी जरी असली तरी राज्याच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात मुंडे साहेबांवर प्रेम करणारा फार मोठा असा वर्ग या संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून या स्मारकाची निर्मिती व्हावी, मुंडे साहेबांचा सुंदर असा सोळा फुटी ब्रॉन्झचा पुतळा एका दोन एकर पाण्याच्या तलावामध्ये आपण निर्माण केला. माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्याचा राजकीय आलेख काही फार मोठा नाही. विद्यार्थी चळवळ, युवक चळवळ, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आपल्याकडे आल्यानंतर या तालुक्यामध्ये अनेक विकासाची आपण कामं केली. साहेब या देशाचे केंद्रीय मंत्री झाले आणि साहेब राज्यात येणार, त्यांचा सत्कारासाठी आपण हार घेऊन जाणार. ते हार आपल्याला आपल्याला साहेबांच्या फोटोवर आणि साहेबांच्या पार्थिवावर या ठिकाणी अर्पण करावं लागले. याच्या एवढा आयुष्यातला काळा दिवस दुसरा असू शकत नाही. आणि म्हणून मुंडे साहेबांविषयी असलेला शोक, मुंडे साहेबांवरती असलेलं प्रेम या तालुक्यामध्ये इतकं मोठं होतं की साहेबांच्या निधनानंतर हजारो लोकांनी आपलं मुंडन आणि दुःख आणि सुतक या ठिकाणी पाळलं होतं. इतका मोठा मुंडे साहेबांवर प्रेम करणारा वर्ग या सिन्नर तालुक्यामध्ये आहे. आज आपल्यासारख्यांना एवढं दुःख होतं, ताईंचं दुःख आपण शब्दात वर्णन करू शकत नाही. परंतु मुंडे साहेबांनी आपल्याला स्वाभिमानाची शिकवण दिली, संघर्षाचा वारसा दिला. तोच स्वाभिमानाचा आणि संघर्षाचा वारसा घेऊन पंकजाताई या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी फिरत आहे.
सर्वप्रथम मी उदय सांगळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं स्मारक गोपीनाथ गड या आपल्या तालुक्यामध्ये, या नाशिक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांनी उभं केलंय, त्याबद्दल त्यांना लाखो लाखो धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट असं हे स्मारक त्यांनी निर्माण केलेलं आहे. यामधल्या काळामध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्या. माझी तर खात्री आहे, गोपीनाथरावजी असते ना तर माझी अडीच वर्ष त्या जेलमध्ये नक्की गेली नसती. पहाडासारखा हा माझा भाऊ माझ्यासाठी माझ्या पाठीमागे उभा राहिला असता. पण दुर्दैवाच्या सीमा काय कुणाला हे समजत नाही कधी. आणि आज सुद्धा देशामध्ये ठीक आहे, प्रगती होते, तंटे होतात, पकडे होतात, सगळे होतात, पण गोर गरिबांसाठी आवाज देणारा असा हा महाराष्ट्राचा पठ्ठा आज हवा होता.
महाराष्ट्रातून प्रमोद महाजनजी गेले, देशाच्या पातळीवर राजेश पायलट गेले, माधवराव शिंदे गेले. देशाच्या पातळीवर ज्या ज्या वेळेस चर्चा होते ना, त्या पुढचं भविष्य काळातले जे नेते होते, ज्यांनी देश चालवण्याकरता पुढच्या काळात काम करणारे, अशी ही लोक गेली. त्यामध्ये मुंडे साहेबांचं वरच्या क्रमांकाला नाव घेतलं जातं की त्यांचं पुढचं आयुष्य, पुढचा कालखंड होता की देश पातळीवर ते काम करणार होते. ग्राम विकास मंत्री होते. माझा उशिरा फोन लागला एकदा, त्यांचं अभिनंदन मी केलं. मुंडे साहेब म्हणले, बाळासाहेब आता बजेटमध्ये चाळीस हजार कोटी रुपये आपल्या ग्रामविकासला, सांगा महाराष्ट्रात काय करायचं. मी महसूल मंत्री काँग्रेसचा, ते मंत्री. अरे हे मनाचं मोठेपण फार जणांजवळ नसतंय, लक्षात ठेवा.
आम्ही मुंडे साहेब आणि त्याच्या कुटुंबावर व्यक्तिगत जे प्रेम करतो ते त्यांनी जे आमच्यावर केलं प्रेम त्याचं त्याची थोडंफार परतफेड करण्याचा प्रयत्न करीत असतो, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि मग अशा या व्यक्तिमत्वाचा सुंदर असं एक पुतळा असेल, ते सगळं स्मारक फार सुंदर पद्धतीनं आपण केलं. आणि माननीय गडकरी साहेबांसारखं व्यक्तिमत्व या निमित्तानं त्यांच्या शुभ हस्ते, अत्यंत योग्य व्यक्तिमत्व ते त्यांच्या हस्ते त्यांच्या पुतळ्याचा अनावरण व्हावं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व देशामध्ये प्रचंड एक अशा प्रकारचा त्यांच्याबद्दलची लोकप्रियता आहे ही कुणीही नाकारू शकत नाही. कुठेही जा, रिक्षावाल्याला विचारा, नाही तर कोणत्या एखाद्या रस्त्याच्या हमाला विचारा का सध्या देशातला लोकप्रिय मंत्री कोण देशातला, गडकरी साहेब तुमचं नाव घेतलं जातं. शिंदे साहेब आपण मुख्यमंत्री, संधी मिळाली आहे, काम करताय, आमची संधी घालवली आहे खरं आहे, पण गरीब गरीब मेहनती हे काही विसरून जाता येत नाही. जे जे काही वेळ मिळाला असेल, जी संधी मिळाली ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत काम करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय हे आम्ही मनापासून पाहतो आहोत, हे नाकारता येत नाही.
मी उदयरावचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की अतिशय कल्पने कल्पकतेनं आज या गोपीनाथ गडाची उभारणी त्यांनी केली. आदरणीय मुंडे साहेबांचं स्मारक त्यांनी आज आपल्यासाठी या ठिकाणी उभं केलं. जे चिरंतन स्मृती या निमित्तानं मुंडे साहेबांच्या आपल्या समोर ज्या नेहमीच आहेत, पण पुन्हा आज त्या उजागर होत आहेत. मला वाटतं आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमतः स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या पवित्र स्मृतीस मी या ठिकाणी अभिवादन करतो. खरं त्यांचा एक झंझावात होता महाराष्ट्रामध्ये. गोपीनाथराव मुंडे साहेबांचं एक वादळ होतं. ते विधानसभेत आपण पाहिलं, रस्त्यावर पाहिलं आणि समाजाच्या प्रश्नासाठी उभा राहता संघर्ष करताना आपण पाहिलं. आणि मला वाटतं असा नेता महाराष्ट्रात होणे नाही अशा प्रकारचं व्यक्तिमत्व स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं होतं. मी अधिक वेळ घेणार नाही कारण उशीर फार झालेला आहे. पण प्रत्येक पक्षाला संधी मिळाली पाहिजे म्हणून भुजबळ साहेबांना दिली, बाळासाहेबांना दिली. आता आमचे नेते गडकरी साहेब आहेतच इथे, मुख्यमंत्री महोदय आहेत, ते बोलणारच आहेत आणि आपल्या नेत्या पंकजाताई सुद्धा आपल्याशी संवाद करणार आहेत. मी अधिक वेळ घेत नाही, पण जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, नगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जो गोपीनाथगड ताईंनी परळी उभा केला, जो गोपीनाथगड आमच्या उदय उभा केला, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून नगरमध्ये आता उभा करतो आता. आणि त्या निमित्तानं कारण ते आपले नेतेच होते. म्हणजे मुंडे साहेबांना आणि स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचं काय नातं तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि त्यामुळे ती दायित्व आपल्यावर आहे आणि समाजाकरता केलेल्या कामाचं दायित्व, त्यांची बांधिलकी आज आपल्यामध्ये नसले तरी त्यांच्या स्मृती आपल्यामध्ये कायम आहे.
साहेब असताना असं केलं असतं, साहेब असताना तसं केलं असतं. तुम्ही फार संयमाने बोलताय. मी सांगितलं कारण त्यांना माहित होतं, त्यांनी जिथून सुरुवात केली तिथून कोणती गोष्ट सहज मिळालेली नव्हती. त्यांच्या काटेच्या वाट्यावर आल्यामुळे तो आक्रमकपणा त्यांच्यामध्ये होता. आमच्यामध्ये आहे, त्याच्यावर आम्ही झाकण ठेवले. झाकण, हे झाकण योग्य वेळी आम्ही काढू, पण आमचा आक्रमकपणा आमच्यासाठी नाही, सामान्य माणसासाठी आहे, पण पीडितांसाठी, वंचितांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, ऊसतोड कामगारांसाठी आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, हात जोडून मी तुम्हाला विनंती करणार, मुंडे साहेबांचं स्मारक हे होणार होतं दोन हजार चौदाला, हे स्मारक झालं नाही. आज दोन हजार चोवीस भविष्यात आपण निवडणुकीला जातोय, पण हे स्मारक झालं नाही. हे अपयश कुणाचं हे कोणी नाही केलं हा मुद्दा माझा नाही, पण माझी विनंती आहे, मुंडे साहेबांचं स्मारक बांधूच नका. तुम्ही एक काम करा, या महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये, बीडमध्ये, नगरमध्ये, पुण्यामध्ये, नवी मुंबईमध्ये अशा काही प्रमुख ठिकाणी आमच्या ऊसतोड कामगारांच्या मुलांच्यासाठी वसतिगृह बांधा, शिक्षणाची सोय करा. तुम्ही औरंगाबाद, सॉरी, छत्रपती संभाजीनगर येथे मुंडे साहेबांचं स्मारक बांधू नका, एक मोठं हॉस्पिटल बांधा ज्याच्यामध्ये गरीब, वंचित, पीडित समाजाला इलाज मिळेल, मोफत इलाज. लोक आम्हाला मोठे मोठे मुद्दे, कारण त्याला शासनाच्या पैशाची गरज नाही, लोकांनी मनानेच केले, एक एक रुपया जमवून केले. गोपीनाथ गडासाठी ऊसतोड कामगारांनी आपल्या घरच्या लेकराच्या शिक्षणासाठी दिलेला पैसा गोपीनाथ गडासाठी एक वीट म्हणून दिलाय. त्यांच्या लेकराच्या शिक्षण करायची जबाबदारी त्यांच्या लेकराची. दुर्दैवाने ही जबाबदारी मला आली नाही. सत्तेत असताना मला त्या ऊसतोड कामगार महामंडळाचं काम करायची संधी मिळाली नाही. ती संधी माझ्याकडे असती तर ते काम मी तेव्हाच केलं असतं.
मुंडे साहेबांच्या आदर्श त्यांचे देखील आम्ही डोळ्यासमोर ठेवून काम करतोय आणि म्हणून महाराष्ट्राच्या प्रगतीवर, विकासावर आलेलं मळब दूर करण्यासाठी आम्ही पुन्हा महायुतीचा शिवधनुष्य हाती घेतलेला आहे. आणि म्हणून गडकरी साहेबांचं देखील नेहमी सहकार्य आम्हाला असतं. कितीतरी या अर्थसंकल्पात देखील मोदी साहेबांनी आपण मोठ्या प्रमाणावर आर्थिक तरतूद केली. मी आपला आभारी आहे. मुख्यमंत्री म्हणून केंद्राचं देखील जे पाठबळ आपण देत आहे त्याचमुळे आम्ही या राज्याला पुढे नेऊ शकतो. आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार या राज्याला पुढे घेऊन जाईल, विकासाकडे घेऊन जाईल, या राज्याचा सर्वांगीण विकास करेल. या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आम्ही नक्की करू. आपलं पाठबळ असंच राहू द्या. आणि म्हणून या ठिकाणी गोपीनाथ मुंडे साहेबांचा शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान आम्ही बजेटमध्ये सुरू केलं. शेतकऱ्याला दोन लाखाची मदत मिळेल. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे अपघात विमा यापूर्वी विमा कंपन्या चालवत होत्या, ते यापुढे विमा कंपन्या चालवणार नाहीत. आपलं राज्य सरकार, तुमचं राज्य सरकार ती योजना चालवेल. आणि म्हणून पंकजाताई, आपण मगाशी सांगितलं मला की या शेतकऱ्यांचे ऊसतोड कर्मचाऱ्यांची जी मुलं आहेत, आपण अनेक शहरांची नावं घेतली, त्यांना वसतिगृह पाहिजे. मी या ठिकाणी सगळ्यांच्या समक्ष शब्द देतो, ही सगळी वसतिगृह युद्ध पातळीवर उभी राहतील आणि या ऊसतोड कर्मचाऱ्यांच्या मुलांना त्याचा फायदा होईल. आपण सांगितलं मुंडे साहेबांचं स्मारक करू नका, हॉस्पिटल करा, पण हॉस्पिटल पण होईल आणि मुंडे साहेबांचं स्मारक पण होईल.
केवळ स्मार्ट विलेज करून चालणार नाही, स्मार्ट सिटी करून चालणार नाही, तर स्मार्ट विलेज तयार केली पाहिजे. हे कठीण आहे पण असंभव नाही. गोपीनाथरावांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, डॉक्टर हेडगेवार या सगळ्यांच्या विचारावर त्यांनी श्रद्धा ठेवली. या समाजामधली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता नष्ट झाली पाहिजे. आणि मला आठवतं की या बाबतीमध्ये त्यांनी प्रखर विचार मांडले. मंडल आयोगाच्या विषयाकरता त्यांनी आंदोलन केलं, स्वतः अटक करून घेतली आणि त्यांनी एक गोष्ट प्रकर्षाने सांगितली की माणूस हा जातीने मोठा नाहीये, माणूस हा गुणाने मोठा आहे. या समाजातला जातीवाद, छुआछूत, अस्पृश्यता आम्ही संपूर्णपणे नष्ट करू. मानवतेच्या आधारावर, एकतेच्या आधारावर, समतेच्या आधारावर, समरसतेच्या आधारावर या समाजाला अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जाऊ आणि या समाजामधलं योग्य परिवर्तन घडो. खऱ्या अर्थाने आमचे प्रधानमंत्री मोदी म्हणतात आत्मनिर्भर भारत, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी, जगातली नंबर एक ची महा आर्थिक महाशक्ती हे घडवायचं असेल तर हे तुम्ही घडवू शकता.
गोपीनाथरावांचा विचार होता आणि ते स्वप्न होतं, याकरता त्यांनी आपलं आयुष्य समर्पितपणे त्या विचाराकरता समर्पित केलं. आज ते आपल्यामध्ये नाही आहे, पण विचार काही समाप्त होत नसतो. काळाच्या ओघामध्ये एक पिढी आपल्या विचाराचा ओझं दुसऱ्या पिढीवर देत असते. माणसं येत असतात, जात असतात. जसं रेल्वेची गाडी असते ती जात असते. प्रत्येक स्टेशनवर जुने माणसं उतरतात, नवीन माणसं चढतात. शो मस्ट गो ऑन. हा असा शो चालत राहणार आहे. हा देश, हा समाज मात्र आहे, हा आहे तिथेच राहणार आहे. त्या समाजाच्या जीवनामध्ये सुसह्यता आणणं, सस्टेनेबिलिटी आणणं, या समाजामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन आणणं. मला आठवतं गोपीनाथरावांनी पहिल्यांदा उसाच्या रसापासून इथेनॉल तयार करण्याचा प्रकल्प मी स्वतः त्यांच्या बरोबर होतो. प्राज कंपनीचे चौधरी ते मी बसून रात्री रात्री अनेक वेळ विचार करून त्यांनी पहिला प्रकल्प सुरू केला. हा शेतकरी अन्नदाता नाही, ऊर्जादाता झाला पाहिजे. सीएनजी एलएनजी शेतकऱ्यांनी तयार केला पाहिजे. मी अनेक वेळा अनेक योजना त्यांच्याकडे घेऊन जायचो. त्यांच्या भाषणावर नितीन तू एवढं म्हणतोय, होईल कसं? मी म्हणलं साहेब तुम्ही फक्त हो म्हणा, असं कसं होत नाही ते मी पाहतो.
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या स्मारकाचं लोकार्पण आणि पुतळ्याचं अनावरण आज सर्व मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. मी सर्वांचे एका ओळीत मनपूर्वक आभार मानतो. खास करून आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. एवढ्या मोठ्या पावसातही आपण सर्वजण एका जागी शांततेत बसून या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, सर्व मान्यवरांचा मान राखला, याबद्दल मी आपले आभार मानतो. या सर्व कार्यक्रमात आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे यांचे जे विचार आहेत की जातीयवाद संपवून सर्वांनी एकत्रितपणे विकासाकडे जावं, मला असं वाटतं की आम्ही जातीवाद, राजकीय जातीवाद संपवून आज हे स्मारक उभं केलेलं आहे आणि हे स्मारक आपल्याला सतत या आपल्या सर्व प्रेरणा देत राहील ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.